मित्रांनो, जर तुम्हाला तुमचं नाव मतदान यादीमध्ये आहे की नाही हे माहिती नसेल, तसेच आपलं मतदान केंद्र कुठे आहे हेही माहिती नसेल, तर तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये घरी बसल्या हे जाणून घेऊ शकता. चला तर मग जाणून घेऊया आपला मतदान यादीमध्ये नाव आहे की नाही. तर आपला मतदान यादीमध्ये नाव आहे की नाही हे जाणून घेण्यासाठी आधी तुम्हाला या नंबरला मेसेज करायचा आहे. मेसेज काय करायचा आहे? तुम्हाला फक्त टाईप करायचं आहे हाय. हाय केल्यानंतर हाय केल्यानंतर तुम्हाला तुमची भाषा निवडायची आहे, जशी की मराठी किंवा इंग्लिश. तर इथे मी इंग्लिश सिलेक्ट करतो. लँग्वेज सिलेक्ट केल्यानंतर तुमचा मतदारसंघ निवडायचा आहे, जसं की ठाणे लोकसभा, कल्याण लोकसभा, भिवंडी लोकसभा. तर माझा आहे भिवंडी लोकसभा, म्हणून भिवंडी लोकसभावर क्लिक करेन. त्याच्यानंतर तुम्हाला विचारेल तुमच्याकडे I D card आहे की नाही. असेल तर येस करा, नसेल तर नो करा. तर माझ्याकडे नाही आहे म्हणून मी इथे नो करतो. जर तुमच्याकडे वोटिंग I D असेल तर तुम्हाला इथे वोटिंग नंबर टाकायचा आहे. असल्यास तुम्ही इथे नोवर क्लिक करू शकता. नोवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे तुमचं पूर्ण नाव टाकायचं आहे, जसं की माझं नाव आहे. नाव टाईप केल्यानंतर तुम्हाला इथे सेंड करायचं आहे. जसं तुम्ही सेंड कराल तर इमिडिएट तुमचा वोटिंग I D number, तुमचं नाव, age, assembly constituency, serial number, booth number, booth name हे सर्व काही तुम्हाला इथे बघायला भेटेल. तुम्हाला बूथ डायरेक्शन हवं असेल तर इथे तुम्हाला मॅप पण दिलेला आहे, त्याच्यावर क्लिक करून तुम्ही तुमच्या बूथवर जाऊ शकता. जर ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक, शेअर आणि फॉलो करायला विसरू नका.